पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त केंद्रीय मंत्री murlidhar mohol यांनी पुण्यात भव्य drone light show आयोजित केला होता. अयोध्या आणि वाराणसीनंतर महाराष्ट्रात प्रथमच झालेल्या या शोने पुणेकरांचं लक्ष वेधलं. पंचेचाळीस मिनिटे चाललेल्या या थ्री डी शोमधून मोदी सरकारची कामगिरी तसेच पुण्याचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसे साकारण्यात आले. हजारो ड्रोन आकाशात झेपावले आणि पुण्याच्या अनेक भागातून नागरिकांनी हा देखावा अनुभवला. मात्र या शो सोबतच टीकेची झोड उठल्याचं पाहायला मिळालं. सोशल मीडियावर नागरिकांनी ड्रोन उडवताना पुण्याचे खड्डे आणि नागरी समस्या दिसतात का असा सवाल खासदारांना केला. तसेच एवढा खर्च कशासाठी यावरून चर्चांना ऊत आलं. त्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते vasant more यांनी थेट या ड्रोन शोसाठी झालेल्या खर्चाचे कॅल्क्युलेशन मांडत खासदार मोहोळांवर निशाणा साधला. हजार ड्रोन आकाशात उडविण्यासाठी कोट्यावधीचा खर्च झाला. या रकमेतून पुण्यातील ससून रुग्णालयाचे किती मोठे काम झाले असते याचा विचार तरी केलाय का, असा सवाल करत त्यांनी टोला लगावला. vasant more नेमकं काय म्हणाले पाहूया.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शहराचे खासदार अ, मुरलीधर अण्णा मोहोळ आणि भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून हा drone show पुण्यामध्ये पार पडला. आणि ह्या ड्रोन शोसाठी मी कुतूहलापोटी मी एका ब- दिल्लीच्या एका कंपनीकडे मी कोटेशन मागितलं, तर अ, नेमकी ही तीच कंपनी निघाली ज्या कंपनीने पुण्यातला शो केला आहे. कारण तसं माझ्याकडे रेकॉर्डिंग पण त्या कंपनीचं आहे की त्यांनीच म्हटलं की आम्हीच हो तो शो आम्हीच केला आहे म्हणून पुण्यामधला. आता त्यांनी एक हजार ड्रोन्स करता एक करोड रुपये त्यांनी सांगितले, एक कोटी रुपये एवढं त्यांना पैसे लागतील असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही त्यांना डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी विचारल्या तर ते म्हणले पाचशे पाचशेचा स्लॉट केला जाईल, पंधरा मिनिटाचा एक शो होईल पाचशे ड्रोन्सचा आणि त्याच्यानंतर पंधरा मिनिटाचा दुसऱ्या पाचशे ड्रोनचा होईल. मग त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला जे काही सांगताल त्याप्रमाणे हे ड्रोन पंधरा मिनिटात खाली आले की दुसरे ड्रोन लगेच वरती जातील आणि त्यांच्या माध्यमातून लगेच दुसरा शो पण कंटिन्यू होईल. परंतु हा जो काही खर्च सांगितला हा एक करोड रुपये हा फक्त नुसता ड्रोनचा आहे, पण याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी पावसाळा असल्यामुळे भला मोठा मांडव टाकावा लागला होता. त्यानंतरनं जागेवरती लाईटची व्यवस्था करावी लागली होती, साऊंड सिस्टीम लावावं लागलं होतं. त्या त्यासाठी मला वाटतं I think Avadhoot Gupte हे सुद्धा त्या ठिकाणी होस्ट करण्यासाठी आले होते. मग एवढ्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्ही जर जवळजवळ दोन करोड रुपये हा अर्ध्या तासात चुराडा केला, मग माझं तेच म्हणणं आहे, या अर्ध्या तासाच्या दोन कोटी रुपयांसाठी पुणे शहरामध्ये आज कितीतरी.